शिवाजी राजांनी एक नियत होती, एक काम होतं, रयतेस पोटास लावणे आहे, रयतेस पोटास लावणे आहे. त्याच पद्धतीने या शिवरत्नच्या तीन पिढ्या या सोलापूर जिल्ह्यात या रयतेला पोटास लावण्याचं काम करतायत, याचा अभिमान आम्हाला सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वांना आहे. मित्रांनो, आम्ही दादांच्या प्रचंड प्रेमात आहे. पक्ष काही असू द्या, मी छत्रपती संभाजीराजांच्या स्वराज्य पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, पण संभाजीराजांचं, विजयदादांचं, कारण आम्हाला हे दैवत असते बघा, प्रत्येकाला एक ग्राम दैवत असतंय, एक कुलदैवत असते आणि एक आराध्य दैवत असते. तसं आमचं ग्रामदैवत आहे अभिजित आबा, आमचं कुलदैवत आहेत आमचे विजयसिंह mohite_patil दादा, आणि आमचं आराध्य दैवत आहे छत्रपती संभाजीराजे. मित्रांनो, एक खूप मोठा पैलवान असतो, एवढ्या मोठ्या बिळकोंड्या दंडाला वगैरे असतात, 50-50 कुस्त्या त्याने जिंकलेल्या असतात, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गदा त्याने घरामध्ये आणून ठेवलेल्या असतात. त्याला वाटतं या महाराष्ट्रातल्या देशातल्या कोणाला पण मी आता पाडू शकतो. दिसला पैलवान की पाड, दिसला पैलवान की पाड. जरी अंग आपटे कुस्ती खेळायच्या तयारीत जरी नसलं तरी म्हणायचं काढ कापड, मला खेळायचं आहे कुस्ती. आणि मग त्याला खुमखुमी आली, ते म्हणलं मला आता माझ्या वस्तादाबरोबर कुस्ती खेळायची आहे. खूप खूप खुमी आली, त्याला म्हणलं आता मला माझ्या वस्तादाबरोबर कुस्ती खेळायची आहे. एकदा वस्तादाकडे गेलो, पाया पिया पडलं नाही, लहान मोठ्यांपासून सर्वांपर्यंत. वस्ताद आपल्या काळजात असतो, जिथं वस्ताद येतो तिथं माणूस नम्र होतो, पायाला हात लावतो, पण वस्तादाबरोबर कधी कुस्ती खेळत नाही. या पैलवानाला खुमखुमी आली, ते म्हणलं मला वस्तादाबरोबरच कुस्ती खेळायची आहे. एकदा निरोप पाठवला, वस्ताद मला तुमच्याबरोबर कुस्ती खेळायची आहे. वस्ताद म्हणला मी आता म्हातारा झालोय, अरे माझा आता वय नाही, मला आता व्यवस्थित कुस्ती करता येणार नाही. तू तू हे दंड ठोकायचं, मांड्या ठोकायचं, दंड ठोकायचं, मांड्या ठोकायचं आणि म्हणायचं नाही मला तुमच्याबरोबर कुस्ती खेळायची आहे. मग आता वस्ताद वस्ताद असतो, मला बाबा ये उद्या खेळू कुस्ती. मग हे अशी सगळी माणसं आता वस्तादांची पैलवानाची कुस्ती, गुरुची शिष्याची कुस्ती म्हणल्यानंतर सगळं अख्खं गाव गोळा झालं. हा दंड ठोकत आला, आता म्हणला वस्ताद तेवढा पाडला की माझं देशात सगळीकडे नाव होत आहे. वस्ताद जाम खमक्या होता.
आला आखाड्यात, लाल माती अंगाला लावली. 15व्या सेकंदाला पैलवान चितपट करून मुंडक्यावरनं खाली टाकला. पैलवान पळून घरात गेला आणि त्यावेळेला तिथल्या सर्वसामान्य लोकांनी सांगितलं की वस्ताद, तुमचं वय तर एवढं, यांनी एवढ्या गदा जिंकल्या, महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्या माणसांना पाडलं, म्हणला तुम्ही ह्याला मारला कसा काय? अरे वस्ताद आहे म्हणला, एक डाव राखूनच असतो आणि तो राखून ठेवलेला डाव, तो राखून ठेवलेला डाव म्हणजे या सोलापूर जिल्ह्याची अस्मिता, या सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान म्हणजे माझा तुमचं सर्वांचं काळीज विजय सिंह मोहिते पाटील साहेब. हा महाराष्ट्र आदरणीय शरद पवार साहेबांनी विजयदादांना दोन राजहंस म्हणायचे. दोन राजहंस जिथे गेले मातीचं सुद्धा सोनं होतंय म्हणायचे. तसे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन राजहंस नव्याने येत आहेत. त्यातल्या एका राजहंसाचं नाव आहे खासदार धैर्यशील mohite_patil आणि त्यांचा जोडीदार सुद्धा तसाच खमके आहे, ज्याचं नाव आहे अभिजित दादा पाटील. या साहेबांचं उत्तर तुम्हा सर्वांच्या काळजात कोरणार आहे. अगं आपण ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊन आलोय, हाच खरा कौल आहे, आताच आपण खासदार होणार. एवढी जिद्द, पाच पाच आमदार त्यांच्या बाजूला, आपल्यातलं पण बीडचं तिकडच होत. तुम्ही नाही बरं का, नाही तर म्हणणार हो, मग काय पंचायत जाईल, पुन्हा म्हणणार हे बीडचं मोळ्या बांधायला मी आलो तो मुकदम मागणी तू काय नट करतो काय. तर हे तुम्ही नाही, ते होतं ते पण तिकडच होतं. हे पाच पाच सहा सहा आमदार तिकडे असताना सुद्धा जर डावलल्यानंतर माझा नवरा जर म्हणत असेल, शीतल देवी या भारतातल्या सगळ्यात एकमेव देव असलेल्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी आपण आहे, आता हा धैर्यशील mohite_patil खासदार झाल्याशिवाय राहणार.